आता वाजले रात्रीचे 12:30 आणि आज आपण जो ट्रेड केला आहे तो ट्रेड मी तुम्हाला दाखवतो. जसा मी तुम्हाला मागच्या वर्षीचा माझा 40 लाख लॉसचा अनुभव सांगितला, तसाच इथून पुढं जो पण अनुभव आहे तो मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा आपला ट्रेड आपण बघून घेऊ. आज आपण ट्रेड घेतला होता तो कोणत्या लॉजिकवर होता, तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला आजचा ट्रेड दाखवतो. तर बघा, आताचा आपला जो रनिंग लाईव्ह प्रॉफिट चालू आहे तो 148 150 डॉलर चालू आहे. आणि तुम्ही हिस्ट्री पण बघू शकताय. बघा, हे आपले आजचे ट्रेड आहे. बघा, आपण MT5मध्ये बघू. ठीक आहे, तुम्हाला MT5मध्ये लॉग इन करून दाखवतो. हे MT5, हे बघा, हा जो प्रॉफिट चालू आहे म्हणजे ती लाईव्ह पोझिशन आपली चालू आहे 150 160 डॉलरवाली. इथं आपण हिस्ट्रीवर क्लिक करू. इथं बघा 505 डॉलर म्हणजे ऑलमोस्ट 45 ते 46 हजार रुपये हा आपला प्रॉफिट झाला आहे. ठीक आहे, आता बघा ही पोझिशन आहे, या पोझिशनला आपण एक्झिट करून टाकू. तुमच्यासमोरच एक्झिट करतो ती पोझिशन, क्लोज पोझिशन ऑलमोस्ट आपण याला बघा. ठीक आहे, आता हिस्ट्री बघा 660 डॉलर म्हणजे ऑलमोस्ट 60,000 रुपये ते 55 ते 60,000 रुपये प्रॉफिट झाला आहे. आता ठीक आहे, प्रॉफिट तर झाला आहे, पण हा प्रॉफिट नेमकं झाला कसा आहे? तर सगळ्यात पहिले बघा, आज आपल्याला माहिती आहे तुम्हाला व्हेनेझुएला आणि USचे जे क्रायझेस चालू आहे, जिओ पॉलिटिकल वार्स, ज्या पण वेळेस जिओ पॉलिटिकल वार्स चालतात त्यावेळेस गोल्ड सेफ हेवन म्हणून बघितलं जातं आणि गोल्डची प्राईस वरती जात असते, गोल्ड स्ट्रॉंग होत असतो. तर सेम ती पण एक न्यूज होती गोल्ड स्ट्रॉंग असण्याची. आणि दुसरी न्यूज, आज एक न्यूज होती ISM PMI आपण ज्याला म्हणतो, तर ISM PMIची न्यूज होती. ती बघा कुठं बघायची, ती बघायची असती फॉरेक्स फॅक्टरीवर. ती मी आता तुम्हाला दाखवतो. तर बघा, फॉरेक्स फॅक्टरीवर जायचं आणि इथं तुम्हाला दिसत असेल USD ISM PMIची न्यूज होती 8:30 वाजता आणि रिझल्ट जो आहे तो गोल्डसाठी स्ट्रॉंग लागलेला आहे. आणि ते पण एक रिझन आहे की गोल्ड इथून आपल्याला एक ब्रेकआउट बघायला भेटलं, म्हणजे ऑलमोस्ट 100 ते 120 पिप्स मार्केट वरती गेलं आहे. आणि नंतर बाकी पुढच्या आपल्या स्ट्रॅटेजीज असतात ते मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला डिस्कस करतो. आणि अशा प्रकारे आपला जो आजचा प्रॉफिट होता ऑलमोस्ट आज आपण जी क्लोजिंग केली आहे 660 डॉलरवर बुकिंग केली आहे.